आजकाल जिमचा ट्रेंड जोरात चाललाय, पण जुनी जाणती मंडळी किंवा डॉक्टरही सांगतात की चालण्यासारखा दुसरा बेस्ट व्यायामच नाही. चालणे ही हेल्दी शरीराची गुरुकिल्ली आहे हे वाक्य आपण अगदी माध्यमिक शाळेतल्या शारीरिक शिक्षणाच्या तासापासून ऐकलेलं असतं. त्यामुळे इतर कुठला व्यायाम केला नाही तरी चालेल, पण दिवसातून काही वेळ चालायला पाहिजे हे तर आपल्या प्रत्येकालाच कळतं. पण वळत मात्र नाही, ते तितकंच खरं बरं का. तसं आता शहरी भागात सकाळी एक फेरफटका मारला तर चालणाऱ्यांची वाढलेली संख्या सहज दिसते. आता इतकंच नाही तर लहान मोठ्या सोसायटीमध्ये रात्रीच्या जेवणानंतर अनेक जण शतपावली करताना दिसतात. आणि गावाकडे तर विषयच नाही, त्यांचं शेतात जाणं, शेतात काम करणं यात शरीराची भरपूर हालचाल होते. तसं त्याला एक्सरसाइज नाही म्हणता येणार, पण एक्सर्जन सुद्धा नाही म्हणता येणार. पण त्यांचं चालणं मात्र रोजचं असतं. आपण शहरातली मंडळी ठरवून चालायला निघतो आणि गावाकडची मंडळी न ठरवताही खूप पायी चालत असतात. आता गेल्या काही वर्षापासून एक नवीनच ट्रेंड जोरात सुरू आहे. स्पेशली आयफोन वापरणाऱ्यांची संख्या वाढल्यापासून तर जास्तच. ती म्हणजे एखादी व्यक्ती दररोज किती पावलं चालते हे मोजण्यासाठी वेगवेगळे ॲप्स आहेत. यात अजून भर म्हणजे स्मार्ट वॉचेस आणि पेडोमीटर यांची भर आहे. ॲप्स वापरणाऱ्यांच्या मोबाईलमध्ये दहा हजार स्टेप्स हा नंबर भरपूर जणांनी सेट केलेला असतो. केलाय की नाही? आणि दहा हजारचा आकडा पार केला रे केला की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत असतो, कारण दिवसभरात दहा हजार पावलं चालणं हे टार्गेट मानलं गेलंय. मात्र स्टेप्स मोजण्याच्या या ॲप्स किंवा या संबंधित यंत्रांना ट्रोलही केलं जातं. शेवटी ते एक डिव्हाइस आहे, त्यामुळे ते अचूकच आहे असं म्हणता येत नाही. कारण एखाद्याने रोज स्प्रिंट केलं म्हणजे अगदी थोडा वेळ पळाला आणि दुसऱ्याने हळूहळू काम केलं तरी देखील स्प्रिंट करणाऱ्याचा स्कोअर कमी असतो. पण स्प्रिंट आणि हळू चालणे या दोघांचा फिटनेसवर होणारा परिणाम यात फार मोठा फरक असतो. असं असलं तरी स्टेप्स मोजणारे डिव्हाइस तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात याची एक ढोबळ कल्पना देतं. आता तुम्ही स्टेप्स मोजणार असाल तर किती स्टेप्स चालतात याला फार महत्त्व असतं बरं का. स्टेप्स मोजणाऱ्या बऱ्याचशा यंत्रांमध्ये दहा हजार हा डिफॉल्ट टार्गेट असतो. रोजचं चालणं मोजणाऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची संख्या आहे. त्यामुळे साहजिकच फिट राहण्यासाठी नेमकं किती पावलं चालली पाहिजेत हा आकडा शोधण्यासाठी बरंच संशोधन झालं असेल असं तुम्हाला वाटेल, पण प्रत्यक्षात तसं काहीही नाहीये. मग नेमकं याचं कारण काय आहे बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. आता त्याचं असं आहे की एकोणीसशे चौसष्टच्या टोकियो ऑलिम्पिकच्या काही दिवस आधी करण्यात आलेल्या एका मार्केटिंग कॅम्पेनमध्ये दहा हजार स्टेप्स या मॅजिक फिगरचा जन्म झाला. एका कंपनीने मॅम्पो की नावाचं पेडोमीटर यंत्र बाजारात आणलं. यातल्या मॅनचा अर्थ दहा हजार, पो म्हणजे स्टेप्स आणि पावलं म्हणजे की म्हणजे मीटर.
त्यावेळी कमी काळातच हे यंत्र फारच फेमस झालं आणि लोकांच्या मेंदूत दहा हजार हा नंबर फिट झाला. आपल्याकडे आत्ता आत्ता झालाय म्हणा, पण ते आपल्यापेक्षा दोन पटीनं मोहरा आहेत असं म्हणायला हरकत नाही. असो, तर तेव्हापासून वेगवेगळ्या अभ्यासांमध्ये पाच हजार स्टेप्सचे लाभ विरुद्ध दहा हजार स्टेप्सचे फायदे याची तुलना करण्यात आली. यात अर्थातच मोठा नंबर जिंकला. मात्र दोन नंबरच्या मधल्या आकड्याचं काय? त्यावर अगदी आत्तापर्यंत अभ्यास झाला नव्हता. इतकंच नाही तर सर्वसामान्य अडल्ट लोकांवर अजूनही अभ्यास करण्यात आलेला नाहीये. हार्वर्ड मेडिकल स्कूलमध्ये वैद्यकीय शाखेच्या प्राध्यापिका आई मिन ली यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी सत्तरीच्या घरात असलेल्या सोळा हजार महिलांचा अभ्यास केला. चालणं आणि दीर्घायुष्य यांचा काय संबंध आहे हे तपासण्याचा संशोधकांनी प्रयत्न केला. या महिलांना आठवड्याभरासाठी पावलं मोजणारे यंत्र घालायला सांगण्यात आलं होतं. जवळपास चार वर्ष तीन महिन्यांनंतर या स्त्रियांची माहिती संशोधकांनी घेतली. यातल्या पाचशे चार महिलांचा मृत्यू झाला होता. ज्या जिवंत होत्या त्या रोज किती पावलं चालल्या असतील असं तुम्हाला वाटतं? ती दहा हजार ही मॅजिक फिगर होती का? खरं तर जिवंत असणाऱ्या स्त्रिया सरासरी पाच हजार पाचशे स्टेप्स चालल्या होत्या. या अभ्यासात असंही आढळलं की रोज दोन हजार सातशे स्टेप्स चालणाऱ्या महिलांपेक्षा रोज चार हजार स्टेप्स चालणाऱ्या महिलांची जगण्याची शक्यता जास्त असते. इतका छोटा फरक आपल्या जीवन मरणाशी संबंधित असतो हे सरप्रायझिंग आहे ना? यावरून जेवढं जास्त स्टेप्स चालू तेवढं दीर्घायुष्य मिळेल असं तुम्ही फायनल करणार असाल तर जरा थांबा. सात हजार पाचशे स्टेप्स हा कन्क्ल्युजन बरोबरच आहे, मात्र त्यापेक्षा जास्त चालला तर त्याचा आणि तुमच्या दीर्घायुष्याचा काहीही संबंध राहत नाही. या संशोधनात एक चूक तर नक्की आहे, ती म्हणजे ज्या महिला वारल्या त्या आजाराने नाही तर केवळ कमी चालल्यामुळे असं आपण म्हणू शकत नाही. संशोधकांनी या अभ्यासात केवळ त्याच महिलांना सहभागी करून घेतलं ज्या घरातून बाहेर पडून चालू शकत होत्या. मात्र असंही असू शकतं की यातल्या काही जणी चालण्यासाठी कॅपेबल होत्या, पण कदाचित त्या फार लांब चालू शकत नसतील. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर काही महिला कमी स्टेप्स चालल्या कारण त्या आधीच आजारी असतील आणि त्यामुळे त्या किती स्टेप्स चालल्या त्याने काहीच फरक पडत नाही. कदाचित हे फारच गुंतागुंतीचं आहे आणि त्यामुळे जास्त चालण्याने आरोग्याला नेमका किती फायदा होतो हे उलगडणं लई कठीण आहे. त्यामुळे आपण उगाच लई स्टेप्स मोजण्याच्या फंदात न पडलेलंच बरं आहे बरं का. कारण रोज दहा हजार स्टेप्स चालणं हे मोठं टार्गेट आहे आणि हे टार्गेट गाठण्यात जर अपयश आलं तर आपली निराशा होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे स्टेप्स मोजण्याच्या नादात त्या गोष्टीवर सतत लक्ष ठेवून असल्यामुळे चालण्याची जी मजा आहे ती आपण घेऊ शकत नाही. उगाच फक्त फिट होण्यासाठी अमुक तमुक स्टेप्स चालतो याला काही अर्थ नाही आणि उपयोग तर नाहीच नाही. या सर्वातून काय निष्कर्ष निघतो तर स्टेप्स मोजल्याने तुम्हाला चालण्याची प्रेरणा मिळत असेल तर जरूर मोजा, पण एक गोष्ट लक्षात असू द्या की दहा हजार या आकड्यात विशेष असं काहीच नाहीये. तुम्ही तुमचं टार्गेट स्वतः ठरवलं पाहिजे. ते जास्तही असू शकतं किंवा कमी असू शकतं आणि अगदीच जमत असेल तर रोज गाड्या घोड्या सोडून पायी चाललं पाहिजे, कारण तुमच्यासाठी काय चांगलं आणि काय नाही याचा डिसिजन तुम्ही स्वतः घेऊ शकता, कुठला डिव्हाइस नाही.